आज या करासार परिवारातील एक आई हरपलेली आहे. या कोरोनाच्या महामारीच्या काळामध्ये जर आपण विचार केला, कोणाची आई गेली, कोणाची बहीण गेली, कोणाचा भाऊ गेला, कोणाचा दीर गेला, कोणाचे सासरे गेले. ऐका, पण इथं बसलेल्यापैकी ज्यांचे आई वडील गेले असतील, कधीतरी गेलेल्या आई वडिलांचा चेहरा त्यांनी डोळ्यासमोर आणा. या जगाच्या पाठीवरती निस्वार्थ प्रेम करणारी दोन व्यक्ती फक्त आहे, एक आपली आई आणि एक आपले वडील. जोपर्यंत हे हयात आहे तोपर्यंत महाराज या जगातले सगळ्यात श्रीमंत व्यक्ती तुम्ही आहात. या जगातला सगळ्यात श्रीमंत कोण आहे सांगू? ज्याच्याकडे गाड्या, धन दौलत, प्रॉपर्टी, इस्टेट आहे तो नाही. ज्याच्या घरामध्ये आई वडील आहे या जगातला सगळ्यात श्रीमंत तो आहे. हयात असेपर्यंत त्यांची किंमत आपल्याला कधीच कळत नाही बाबा. आणि निघून गेल्यानंतर आपण कितीही रडलो तरी ते परत मिळत नाही, नाही मिळत ते परत आपल्याला. तुम्ही म्हणाल असं काय केलंय? या जगाच्या पाठीवरती सगळ्यात पहिला उपकार जर आपल्यावरती कोणी केला असेल तर तो आपल्या आईनं केलाय. गेलेल्या आईचा चेहरा डोळ्यासमोर आणा, तुम्ही रडाल महाराज. काय केलंय आईनं? ऐका, या मृत्यू लोकामध्ये पहिलं पाऊल ठेवायला जागा देणारी व्यक्ती जर कोण असेल तर ती आपली आई आहे. हा हॉल असेल, लॉन्स असेल, काही काळापुरता भाडे तत्वावरती आपण घेतलाय, काही तासांपुरता आपण इथे राहणार आहोत, पण इथं राहण्यासाठी आपल्याला त्यांना पैसे चुकते करावे लागणारे लागणारे की नाही? पण नऊ महिने नऊ दिवस दगडासारखं ओझं जिनं आपल्या उदरामध्ये वागवलं, नेत्राची दिवे केली, हाडाचे काडे केली, रक्ताचं पाणी केलं, पण आतापर्यंत कुठलीच आई म्हटली नाही, ए दादा अरे तुझ्यासाठी राब राब राबले, तुझ्यासाठी कष्ट केले, लोकांची धुने भांडे केली, पन्नास हजार रुपये कमवतो पंचवीस हजार आणून दे. म्हटली कुठली आई? नाही. या मृत्यू लोकामध्ये पहिलं पाऊल ठेवायला जागा जिनं दिली ती म्हणजे आमची आई आहे. या मृत्यू लोकामध्ये पहिला श्वास आम्ही घेतला. एक सांगू, तिनं सगळ्यात महत्वाची गोष्ट दिली ती म्हणजे श्वास. एखादी स्त्री नऊ महिने नऊ दिवस आपल्या उदरामध्ये ते लेकरू वाढवते, आपल्या अर्ध्या श्वासातला श्वास आई त्या लेकराला देत असते. सगळ्यात महत्वाची गोष्ट तिने कुठली दिली सांगू का? तिनं अब्रुदान दिलंय. एखादी लेकूरवाळी स्त्री असू द्या, हजार लोकांमध्ये बसू द्या, लाख लोकांमध्ये बसू द्या, आपल्या बाळाला जर भूक लागली तर पदरा आड का होईना आपल्या लेकराला स्तनपान करते. म्हणजे आयुष्यभर जी इज्जत आबरू सांभाळून ठेवली आपल्या लेकरासाठी काय केली तिने? गुंडाळून ठेवली बाबा. तिचं कर्तृत्व फार मोठे. तिचं वर्णन करत असताना किती गोड केलंय.
महाराज, वाङ्मयकार चित्रपटकार प्रत्येकानं आईला प्रथम स्थान दिलंय. शास्त्र म्हणतं मातृदेव भव, नंतर पितृदेव भव. संतांनी वर्णन केलंय, आपुलिया हिता जो असे जागता, धन्य माता पिता तयाचिया. अगोदर माता म्हटलंय आणि नंतर पिता म्हटलंय. तिनं बांधल घरट, किती गोड वर्णन केलंय तिचं आईचं बघा. तिनं बांधल घरट, दिला विसावा निवारा. तिनं बांधल घरट, दिला विसावा निवारा. घेऊन या पंखा खाली, मुखी भरविला चारा. घेऊन या पंखा खाली, मुखी भरविला चारा. दूर उडाली पाखर, पांग आईच फेडाया. आज घायाळ पक्षिनी जाई पिलाना भेटाया. महाराज, तिचं कर्तृत्व फार मोठं आहे. शिक्षकी पेशातले आपण लोक आहोत. ऐका, अनेक प्रिन्सिपल या ठिकाणी बसलेले आहे, अनेक शिक्षक लोक या ठिकाणी बसलेले आहे. शाळेमध्ये ज्यावेळेस आपणही शिकत होतो, प्रत्येकाला ज्यावेळेस निबंध लिहायला आला, माझी आवडती व्यक्ती, इंग्लिशमध्ये आला एसे रायटिंग, मराठीमध्ये तुमची आवडती व्यक्ती, इथं बसलेल्या प्रत्येकानं लिहिलंय माझी आई, बरोबर ना? माझा बाप कोणीच लिहिला नाही, प्रत्येकानं माझी आई लिहिलाय. शपथ घ्यायची असली सर तरी शपथ घेताना आपण म्हणतो आईची शपथ, बरोबर की नाही? हिंदीमध्ये माँ की सौगंध, म्हणजे आईशी आपलं किती एकनिष्ठ नातं आहे, आईशी आपलं किती घट्ट नातं आहे. आईच्या दुधाची ताकद फार वेगळी. आईच्या दुधाची ताकद रामायणामध्ये दृष्टांत आलाय, फार गोड दृष्टांत आहे, ऐका. पण अशी आई ज्यावेळेस निघून जाती ना, त्या घुरा घरातला सुखाचा सागर त्या ठिकाणी आटून जातो.
आपली आई जर गेली शेजारची बाई म्हणत असेल, ए दादा, ए राजा, तुझी आई गेली, मी तुझी आई. पण नाही बाबा, आपली आई ती आपली आई, शेजारची बाई कधीच आपली आई होऊ शकत नाही. पूर्वीच्या काळी म्हणायचे माय मरून मावशी जगू, पण आता मावश्या सुद्धा बामट्या झाल्या बाबा. पूर्वीच्या काळी होतं ते. महाराज, या कुटुंबातील आई निघून गेली. किती गोड वर्णन केलंय. आईविषयी बोलायला लागलो तर दोनही तास कमी पडतील मला, पण ऐका, मुद्दा असा आहे, निस्वार्थ प्रेमाचा झरा त्या आईकडनं आपल्याला मिळत असतो. या महाराष्ट्राच्या भूमीमध्ये अनेक आया होऊन गेल्या. एक सांगू का, जीवन जगत असताना प्रत्येक आई फक्त आपल्या लेकराचा विचार करते, आपल्या लेकराचा विचार करते. म्हणून तिचं वर्णन काय केलंय, लेकुराचे हित वाहे माऊलीचे चित्त. तिच्या अंतकरणामध्ये फक्त लेकराचं हित व्हावं. कुठल्याच आईला वाटत नाही की माझ्या मुलानं वाईट व्यसन करावं, वाईट वळणाला जावं. प्रत्येक आई, पण ऐका ना, या कुटुंबामध्ये झालेली माऊली जिनं स्वतःचं कल्याण केलंच, पण महाराज इतरांना घडवण्याचं सुद्धा कार्य केलं. नवे नवे मला कुटुंबातल्या माहितीनुसार कळालं की ज्या ठिकाणी बघा संस्कार देत असताना आपलं जे बालवय असतं, ज्यावेळेस आपण शाळेमध्ये जातो, या बालवयामध्ये आपल्यावरती जे संस्कार होतात ना ते आयुष्यभरासाठी टिकून असतात. मला खरं सांगा, मला खरं सांगा, या लेकरांचं धोतर नेसायचं वय आहे का हो? वय आहे का आई? या लेकरांचं धोतर नेसण्याचं वय तुम्हाला वाटतं? या वयाचे आपल्या घरातले पोरं काय करताय? पबजी खेळताय, लुडो खेळताय, बरोबर ना? छोटा भीम बघताय. परिणामी आपल्याला निश्चित वृद्धाश्रमात जावं लागेल, बरोबर आहे की नाही? हा, या मुलांच्या वयामध्ये ऐका, यांना वेल एज्युकेटेड दिलं केलं जातच आहे, पण त्यासोबत आपली संस्कृती, आपली परंपरा ही शिकवली जाते. मी सांगून गेलो, पूर्वी शाळेमध्ये संस्कार होते, चांगलं शिकवलं जायचं. जेवढी जुनी माणसं बसली, कविता होती कुठली? शर आला तो धावून आला काळ, विव्हळला श्रावण बाळ, ये आई गे दीर्घ फोडूनी हाक, तो पडला जाऊनी झोक, या राजाच्या श्रवणी करुणावाणी हृदयाचे झाले पाणी, त्या ब्राह्मण पुत्रा बघोनी शोकाकुल झाला नृमणी, आसवे आणुनी नयनी तो वदला हंत तुझ्या नाशाला. मी पापी कारण भान त्या ठिकाणी गात होतो. ऐका, या महाराष्ट्राच्या भूमीमध्ये अनेक आया होऊन गेल्या. श्री शिक्षणाचा विचार जर आपण केला, सावित्रीबाई फुले जर त्या काळी त्यांनी एक सांगू का, त्या काळी त्यांनी जे कष्ट झेलले, नवे नवे ज्या समस्यांना ते सामोरे गेले, मला नाही वाटत तेवढी सहनशीलता आता आपल्याकडे असेल. आपल्याला चुकून जरी धक्का लागला तरी आपण त्याच्याकडे डोळे वटारून बघतो, बरोबर आहे? जर गाडीवर जात असताना, बाईकवरती जात असताना पान जर खाल्लं, खाल्ल्यानंतर त्या पानाचे शिंतोडे जर उडाले तरी आपण किती आपल्याला राग येतो. महाराज त्या काळी फक्त स्त्री शिक्षणाचा पुढाकार घेऊन माझ्या माता माऊल्यांना, माझ्या लेकरांना शिक्षण मिळावं, सावित्रीबाई पुढे आल्या आणि लोकांनी शेण फेकून मारलं. मारलं की नाही? आपण पाहिलं महाराज, या महाराष्ट्राच्या भूमीमध्ये महाराज अनेक अशा माता माऊल्या होऊन गेल्या. झाशीची राणी लक्ष्मीबाई यांचं चरित्र सुद्धा गोड आहे. पण माझ्या कीर्तनामध्ये, प्रत्येक कीर्तनामध्ये अनेक वेळा मी चिंतन सांगून गेलोय आणि अनेक वेळा मी चरित्र सुद्धा सांगून गेलोय, पण आता ते सांगणं शक्य नाही. ऐका, कारण लाईट आली का नाही? ऐका, असू द्या. छत्रपती शिवरायांना घडवणारी माझ्या राजमाता धर्ममाता जिजाऊ साहेब, जर त्या काळी फक्त मी आणि माझं कुटुंब एवढाच विचार केला असता तर कदाचित हे श्राद्ध कर्म सुद्धा या ठिकाणी घडलं नसतं. आज आपण सुरक्षित आहोत. ऐका, संस्कार आपल्याला मिळाले. जिजाऊ मातेनं त्या ठिकाणी आपल्या मुलाला पोटात असताना संस्कार दिले. हा महाराज, ते संस्कार खरं गरजेचे होते आणि आपल्या लेकरांना ते संस्कारच देणे गरजेचे आहे. एक सांगू का, इथं बसलेल्या प्रत्येकाला वाटतं काय, माझ्या लेकरांना माझा सांभाळ करावा वाटतं ना? आमच्या म्हातारपणामध्ये आमच्या लेकरांनी आमचा आधार व्हावा, पण त्याच्यासाठी आधी आपण आपल्या आईबापाचा आधार होणं गरजेचं आहे. आपले मुलं जे पाहतात तेच संस्कार त्यांच्यावरती होतील. ऐका, इथं मी मगाशी सांगून गेलो, श्रीमंत जगातला कोण आहे? ऐका, तुम्ही पंढरपूरची वारी करा किंवा इथं बसलेले बहुतांशी माझ्या माता माऊल्या नवरात्राची असणाऱ्या भगवतीची उपासना करतात, पण ती करत असताना, उपवास करत असताना कशाचा करायचा आहे? आपल्या अंगी असणाऱ्या अवगुणांचा त्याग करणं म्हणजे खरा उपवास सांगितलाय बरं का. हा, पोटभर खाणं म्हणजे उपवास नाही. पण ऐका ना, नवरात्राचे उपवास आपण करतो, काही लोक पंढरपूरला वारी जातात, पण एक सांगतो ऐका, घरातली आई तडाड उपाशी मारायची, तिला दुःख द्यायचं, तिची अवहेलना करायची, तिला हवं नको ते पाहायचं नाही आणि नऊ दिवस इकडे जगदंबेचे उपवास करायची, ती जगदंबा कधीच सुख देणार नाही. घरातले वडील, घरातला बाप त्या ठिकाणी दुखवायचा आणि पंढरपूरची महिनाभराची वारी करायची, तो पंढरीश पांडुरंग परमात्मा सुद्धा तुम्हाला कधी सुख देणार नाही. घरातले आई वडील सुखी समाधानी ठेवा, तो पंढरीश पांडुरंग परमात्मा तुमच्या दारात आल्याशिवाय राहणार नाही.